लाखो युवकांना त्यामध्ये रोजगार मिळणार आहे. आज या मतदारसंघामध्ये मागच्या एक वर्षाच्या काळामध्ये 3500 कोटी रुपयाचा विकास निधी देण्याचं काम अजितदादांनी, धनंजय मुंडे साहेबांनी आणि महायुतीने केलेलं आहे. परळी इतकाच, किंबहुना परळी कुठेही परळीपेक्षा सुद्धा जास्त निधी आपल्याला त्यांनी दिलेला आहे आणि भविष्यात अनेक कामं करायची आहेत. साळिंबा उपसा सिंचन योजना 15,000 एकरला पाणी देणारी योजना आपल्याला पूर्ण करायची आहे. त्या पातूर पासून नित्रूड आणि खाली वांगीपासून शेवटच्या गावापर्यंत माजलगाव धरणाचं पाणी मिळत नाही, त्यांच्यासाठी सिंचन योजना करण्याचं आपण जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की जे वचननामा, जाहीरनामा आपण दिलेला आहे तो कृपा करून वाचा, समजून घ्या. मला एकच ग्वाही द्यायची की आपण जर मला आशीर्वाद दिलं, पाचव्यांदा विधानसभेत पाठवलं तर पुढच्या 5 वर्षामध्ये ही सर्व कामं या ठिकाणी करून माजलगाव मतदारसंघ प्रगतीच्या एका नव्या शिखरावर नेण्याची ग्वाही मी या निमित्तानं देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय महायुती.
धन्यवाद दादा.